अगं तुझा प्रश्न आहे की मला P C O D कसं असू शकेल? मला तोंडावर मुरुमं पण नाही आहेत, मला नको असलेले केस पण मिशीसारखे दाढीसारखे नाही आहेत, माझं वजन पण जास्त नाही आहे, पण तरी पण मला डॉक्टर P C O D सांगतात, हे का? हे बघ, P C O डीसाठी तीन गोष्टींमधल्या दोन गोष्टी म्हणजे दोन लक्षणं असणं गरजेचं असतं. एक तर अनियमित पिरियड, दुसरं म्हणजे पुरुष हार्मोन जास्त असल्यामुळे आपल्याला मुरमं येणं किंवा दाढीसारखे मिशांसारखे केस वाढणं किंवा मान किंवा पाठ अशी सगळी काळी होणं किंवा पोटावर किंवा मांड्यांवर केस जास्त असणं, हे पुरुष हार्मोन जास्त असल्यामुळे होऊ शकतं. पण हे काहींमध्ये नसतं सुद्धा. आणि तिसरं आहे सोनोग्राफीमध्ये P C O D सारख्या छोट्या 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 सिस्ट असणं. तर तुला नुसतं सोनोग्राफीत P C O D दिसत असेल आणि जर तुझे पिरियड सायकल इरेग्युलर असतील तर तुला P C O D असू शकतो. प्रत्येक वेळेला पुरुष हार्मोन जास्त असल्यामुळे आपल्याला अनवॉन्टेड हेअर म्हणजे नको असलेले केस किंवा मुरुमं असतीलच असं नाही आहे.